नमस्कार. 10 जानेवारी 2026ला ह्युस्टनमध्ये होत आहे मकर संक्रांतीचा एक खास इव्हेंट, संक्रांती सांज. या इव्हेंटमध्ये आहे अनलिमिटेड फन, अगदी फ्री ऑफ कॉस्ट, म्हणजे फ्री एंट्री आहे तुम्हाला. सगळ्यात महत्त्वाचं, एक पैठणीचा खेळ होणार आहे, म्हणजे आपला होम मिनिस्टरचा खेळ होणार आहे.
या इव्हेंटची एंट्री कम्प्लिटली फ्री आहे, पण जर तुम्हाला पैठणीचा खेळ खेळायचा असेल तर त्यासाठी $20 रजिस्ट्रेशन फीस आहे. तुम्ही हा QR code scan करा आणि या खेळासाठी आजच रजिस्ट्रेशन करा, कारण की स्पॉट्स खूप लिमिटेड आहेत.
त्याशिवाय इथे फूड बूथ असणार आहे, शॉपिंग बूथ असणार आहे, लाईव्ह DJ music असेल, लहान मुलांसाठी गेम असणार आहे. त्याशिवाय काईट फ्लाईंग सुद्धा तुम्ही इथे करू शकता. तर या सगळ्या गोष्टी तुम्हाला एकाच इव्हेंटमध्ये करता येणार आहे. अजून एक विशेष गोष्ट म्हणजे या इव्हेंटमध्ये सुगरणीज कट्टा म्हणून एक ग्रुप काही महिला इथे चालवतात, तर त्यांनी तयार केलेले तिळगुळाचे लाडू, तिळाच्या वड्या सुद्धा तुम्हाला इथे परचेस करता येणार आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं, हा इव्हेंट नॉन प्रॉफिट ऑर्गनायझेशननी ऑर्गनाईज केलेला आहे आणि हा एक फंड रेझिंग इव्हेंट आहे.
या इव्हेंटचे डिटेल्स तुम्हाला या फ्लायरवरती मिळतील. इथे एक QR code आहे, जो स्कॅन करून तुम्ही पैठणीच्या खेळासाठी रजिस्ट्रेशन करू शकता. तर तुमचं रजिस्ट्रेशन आजच करा. भेटूयात 10 जानेवारीला.